नमस्कार. गुंड बाई हमला करणार असते तेवढ्यात लताबाईंनी आता जानकीला वाचवलेलं असतं आणि तिला सगळं सत्य सांगितलेलं असतं. तेवढ्यात आता तिथे ऋषिकेश आलेला असतो. ऋषिकेशने हा सगळा प्रकार बघितलेला असतो आणि आपल्या बायकोवर जिने हमला केला तिला सोडायचं नाही असं म्हणून ऋषिकेश आता तिच्या मागे लागतो. ऋषिकेश धावत जाऊन त्या बाईला पकडतो आणि म्हणतो, थांबा बाई, सांगा मला हे सगळं तुम्ही का केलं? अहो तुम्ही माझ्या बायकोवर हमला केलात आणि तो हमला का केलात, कुणाच्या सांगण्यावाचून केलात? आता ती बाई पळून जाण्याचा प्रयत्न करत असते पण ऋषिकेश तिला पकडतो. ऋषिकेश म्हणतो, लवकरात लवकर सांगा नाहीतर मी तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देईन. पोलिसांच्या ताब्यात देईन बोलताच ती बाई घाबरते. ती बाई म्हणते, थांबा थांबा दादा, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, मी तुम्हाला खरं ते सांगते, पण हा जो काही हमला करायला सांगितला तो तुमच्या घरातीलच बाईने सांगितला. आता हे ऐकल्यावर ऋषिकेश टेन्शनला येतो. ऋषिकेश म्हणतो, कोण कोण होती बाई ती? त्यानंतर ती बाई म्हणते, थांबा मी सांगते तुम्हाला, तुमच्या घरातील तुमचा जो भाऊ आहे ना सारंग, सारंगच्याच बायकोने म्हणजे ऐश्वर्यानेच मला हा हमला करायला सांगितला. तिने मला जानकीला मारण्यासाठी सुपारी दिली होती दादा, तिने मला तसे पैसेसुद्धा दिले होते आणि मी तिला मारणार तेवढ्यात ह्या बाईने मला अडवलं आणि तुमची बायको वाचली. दादा माझ्याकडून खूप मोठं पाप घडणार होतं पण त्या बाईमुळे ते वाचलेले आहे. ते ऐकून ऋषिकेशला मोठा धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे बाई, मी तुम्हाला एक काम सांगतो, तुम्ही तसं काम करा. तुम्ही आता माझ्यासोबत माझ्या घरी चला आणि जे काही घडलंय ते माझ्या घरातील सर्वांसमोर सांगा, नाहीतर मी तुम्हाला पोलिसांच्या स्वाधीन करेन. आता ती बाई म्हणते, होय दादा, मी तुमच्यासोबत यायला तयार आहे, पण मला पोलिसांच्या स्वाधीन करू नका. आता ऋषिकेश हा त्या बाईला घेऊन येतो आणि मंदिरातील जानकी आणि लताबाईंना घेऊन घरी येतो. घरी आल्यावर ऋषिकेश जोरजोरात आवाज येतो, ऐश्वर्या ऐश्वर्या कुठे आहेस, बाहेर ये. आता ऐश्वर्या बाहेर आलेली असते. घरातील सर्वच जण जमले असतात. नाना आता सगळेच त्यांच्याकडे बघत असतात. आता ऋषिकेश पुढे जातो, ऐश्वर्याच्या खाडकन दोन कानाखाली मारतो आणि म्हणतो, तू असं का केलंस? तू माझ्या बायकोला मारण्याची सुपारी का दिलीस? आता हे सगळं बघणारा सारंगसुद्धा टेन्शनला आलेला असतो. सारंगच्या लक्षात आलेलं असतं की ऐश्वर्याने खूप मोठं कुबाड रचलं होतं आणि आता ते तिच्याच अंगलट आलेलं आहे. आता आपल्यावर काही येऊ नये म्हणून सारंग आणखी दोन पावलं पुढे येतो आणि म्हणतो, दादा दादा नेमकं काय झालंय मला सांगशील का? त्यानंतर आता ऋषिकेश म्हणतो, तू मध्ये बोलूच नकोस, मी तुझ्या बायकोला विचारत आहे ना. त्यानंतर आता सारंग आणखी दोन पावलं पुढे येतो आणि म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही असं वागाल असं मला कधी वाटलं नव्हतं. अहो तुमच्यावर मी कमी जीव लावला का? मी तुमच्यावर खूप प्रेम केलं, पण तुम्ही त्या प्रेमाचा कधी विचार केलात नाही. तुम्ही नेहमी स्वार्थीपणाने वागलात. अहो तुम्ही जानकी वहिनींना मारण्यासाठी गुंडबाई पाठवलीत आणि ती पण जीवानिशी मारण्यासाठी. अहो असं बोलून आता ऐश्वर्याच्या खाडकन सारंग कानाखाली मारतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जो हा काही गुन्हा केलाय ना त्यामुळे मी तुम्हाला आता सोडणार नाही.
तुम्हाला आता ह्याची शिक्षा मीच देणार. आणि सारंग हा आता ऐश्वर्याला झोडपू लागतो. सारंग ऐश्वर्याला झोडपत असतो आणि ऐश्वर्या आरडाओरड करत असते. आता ऐश्वर्याच्या मदतीला कोणच जात नसतं, कारण घरातील सर्वच जण म्हणत असतात आपल्या आता सारंगला चांगलीच अक्कल आलेली आहे आणि त्याला आता सत्य काय आहे ते कळलेलं आहे आणि आता जे काही सारंग करतोय ते काहीही चुकीचं नाही. पुढे काय घडेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.